बघा, नदीत A व B दोन ठिकाणं असून त्यामधील अंतर बारा किलोमीटर आहे. एक बोट शांत पाण्यात सहा किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. एक बोट शांत पाण्यात सहा किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. जर प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रति तास आहे तर बोटीला A पासून B पर्यंत परत B पासून A पर्यंत यायला किती वेळ लागेल? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये वेळ काढायचा. प्रश्नामध्ये विचारला वेळ. लेकरांनो लक्ष द्या, या A पासून B पर्यंतच हे जे ठिकाण आहे यातील अंतर बारा किलोमीटर. शांत पाण्यात बोटीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, शांत पाण्यात बोटीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास याचा अर्थ प्रवाहाचा वेग शून्य आहे. शांत पाण्यात या गोष्टीचा अर्थ प्रवाहाचा वेग शून्य. याची मांडणी करायची झाली म्हणजे एक्स अधिक वाय बराबर सहा किलोमीटर प्रति तास हा प्रवाहाच्या दिशेने वेग, मात्र कधी शांत पाण्यात. ही गोष्ट लक्षात घ्या, शांत पाण्यातील हा वेग आहे त्या बोटीचा एक्स अधिक वाय. हे समीकरण तुम्हाला कळालं का? या समीकरणामध्ये एक्स म्हणजे बोटीचा वेग, वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. मात्र या बोटीचा शांत पाण्यात वेग आहे सहा किलोमीटर प्रति तास. त्याचा अर्थ, या विधानाचा अर्थ असा की शांत पाण्यात म्हणजे प्रवाह अगदी शून्य आहे, पाणी एकदम स्थिरावलेलं आहे. म्हणजे हा वेग कशाचा हा प्रश्न. या समीकरणातील हा सहा किलोमीटर प्रति तास हा वेग वाटल्यास हे मांडून देऊ का? शांत पाण्यातील शांत पाण्यातील वेग म्हणजे केवळ आणि केवळ बोटीचा वेग. शांत पाण्यामध्ये बोट स्वतःच्या ताकदीवर प्रवास करत असते, तिथं प्र प्रवाहाचा वेग हा शून्य असतो. लक्षात घ्या, शांत पाण्यातील वेग म्हणजे केवळ बोटीचा वेग. ओके, याचा अर्थ हे सहा म्हणजे नुसत्या एक्सची व्हॅल्यू आहे. एक्स म्हणजे बोटीचा वेग, वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते, प्रवाहाचा वेग आहे चार किलोमीटर, याचा अर्थ वाय बरोबर चार किलोमीटर प्रति तास. आता प्रवाहाच्या दिशेने वेग, प्रवाहाच्या दिशेने वेग काढायचा तर त्याचा अर्थ असा, प्रवाहाच्या दिशेने वेग सहा किलोमीटर प्रति तास, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती सर? हा एक्स, एक्स म्हणजे बोटीचा वेग, प्रवाहाच्या दिशेने त्या बोटीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास आहे. मात्र शांत पाण्यात, लक्षात घ्या, शांत पाण्यामध्ये बोट स्वतःच्या ताकदीवर प्रवास करत असते. हे सहा काय समीकरणातील हे सहा काय तर नुसत्या बोटीचा वेग आहे. मग आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काय हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्तर येणार हे एक्स म्हणजे सहा. लक्षात घ्या, याची मांडणी करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक्स म्हणजे हा नुसत्या बोटीचा वेग झाला, प्रवाहाचा वेग आहे चार, प्रवाह म्हणजे वाय, ही वजाबाकी काय येते हो दोन किलोमीटर प्रति तास. म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काय, त्याचं समीकरण बनते एक्स वजा वाय बरोबर दोन किलोमीटर प्रति तास. प्रवाहाच्या दिशेने वेग सहा किलोमीटर प्रति तास, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग दोन किलोमीटर प्रति तास. एक्स वजा वाय याचं विश्लेषण असं की एक्स म्हणजे बोटीचा, त्यातून प्रवाहाचा वेग वजा का करायचा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोट प्रवास करत असताना प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला मंदावत असतो, बोटीचा वेग कमी करत असतो. म्हणून इथं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करत असताना बोटीच्या वेगातून प्रवाहाचा वेग हा वजा केला जात असतो. प्रश्न, बोटीला ए पासून बी पर्यंत, बी पासून ए पर्यंत प्रवासास लागणारा वेळ किती? लक्ष द्या, ए पासून बी पर्यंत लागणारा वेळ, अंतर बारा किलोमीटर. A पासून बी पर्यंत म्हणजे प्रवाहाच्या दिशेने वेग काय सहा, इथं लागणार दोन तास. आता बी पासून ए पर्यंत अंतर सारखंच आहे. आता बोट विरुद्ध दिशेने प्रवास करणार, बी पासून ए पर्यंत विरुद्ध दिशेने बोटीचा वेग दोन किलोमीटर प्रति तास, इथं लागणारा वेळ सहा तास. एकूण वेळ किती? हे दोन तास, हे सहा तास, एकूण लागणारा वेळ किती सर? त्याचं उत्तर आठ तास. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न बोटीला A पासून बी पर्यंत, तर परत बी पासून ए पर्यंत यायला किती वेळ लागेल? त्याचं उत्तर आठ तास. एखाद्या वेळेस प्रश्न नीट समजला नसेल तर बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. शांत पाण्यात बोटीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास, याचा अर्थ नुसत्या बोटीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास आहे. लक्षात घ्या, इथं बोटीचा शांत पाण्यातील वेग दर्शवला म्हणजे प्रवाहाच्या दिशेने वेग ठरतो एक्स अधिक वाय सहा. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग कसा ठरतो तर एक्स वजा वाय बराबर हे इथं आपण काढलं दोन किलोमीटर प्रति तास. गणित एखाद्या वेळेस नाही कळालं पुन्हा पहा, आणि एखाद्या वेळेस बोट प्रवाह हा कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करायचा असेल तर बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. ओके.